नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या Common Man या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आठवडाभरातच लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील हा असा असा अंदाज आहे आणि सर्वच पक्षांचा प्रचार आता वाढलेला आहे. त्याचबरोबर नुसताच प्रचार वाढला नाही आहे तर विरोधी पक्षाच्या नेत्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी देखील स्पर्धा वाढली आहे. होय, म्हणजे राष्ट्रवादीचे लोक जे शरद पवार गटाचे ते अजितदादांच्या गटात, ठाकरेंकडचे लोक आहेत ते शिंदेच्या गटात आणि काँग्रेसचे भाजपच्या गटात, नुकतेच अशोक चव्हाणांबाबत आपल्याला माहितीच आहे. तर हे देखील वाढलंय. म्हणजे प्रत्येक पक्षातील आयाराम आणि गयाराम हे वाढलेले आहेत. अर्थात भारतीय जनता पार्टी याला अपवाद आहे काही प्रमाणामध्ये. तर भारतीय जनता पार्टीचा प्रचार देखील आता अतिशय जोरात सुरू आहे आणि प्रचारामध्ये जास्तीत जास्त आक्रमक भाषणे करणे हे देखील सुरू झालेलं आहे. खरं तर प्रचार एखाद्या पक्षाचा असतो याचा अर्थ असा आहे की त्या पक्षाची ध्येय धोरणे, त्या पक्षाने केलेली कामं आणि भविष्यातली त्या पक्षाची योजना हे सगळं जनतेसमोर मांडायला हवं प्रचार सभेत. पण काही लोक ते मांडण्याऐवजी शिव्याशाप देतात, तळतळाट देतात. म्हणजे भविष्यकालीन योजना आणि इतर गोष्टी काही त्यांना सांगता येत नाही, आपण केलेली कामं दाखवता येत नाही. मग अशा वेळेला शिल्लक काय होतं तर आपल्या विरोधी पक्षावर टीका करणे. जो कोणी आपल्या विरोधी असेल त्यांना शिव्याशाप देणे, त्यांना तळतळाट देणे किंवा नको ते वाटेल ते आरोप त्यांच्यावर करणे, ही आक्रमकता देखील वाढलेली आहे आणि ती आक्रमक भाषा अतिशय वाढलेली आहे. नरेंद्र मोदींच्या बाबतीत तर सगळेच पक्ष अगदी हात धुवून मागे पडलेले आहेत आणि विशेषतः नरेंद्र मोदींचे आवडते राहुल गांधी किंवा राहुल गांधींचे आवडते नरेंद्र मोदी आपण असं म्हणूयात, तर ते राहुल गांधी नेहमीच अडाणी, अंबानी आणि त्यांच्या खिशात तिकडचा पैसा घेतला, तिकडे टाकला, असं अतिशय सोपं सोपं सांगत असतात. मग ते बटाट्यापासून सोनं तयार करत असतात, अनेक छान छान गोष्टी करत असतात. ते ज्यायोगे प्रचार होतो तो नरेंद्र मोदींचाच. म्हणजे राहुल गांधी हे तुलनेत किती डावे आहेत नरेंद्र मोदींच्या, किती मागे आहेत नरेंद्र मोदींचे धडाडीचे कार्य आणि त्याच्यापेक्षा राहुल गांधी किती अबोध आहेत, बालिश आहेत, हे सगळं ते सिद्ध करतात. तर आता होय, तुम्हाला आश्चर्य वाटेल, भारतीय जनता पार्टीच्या प्रचार सभेमध्ये उद्धव ठाकरे चक्क, हो, कारण गोविंद बागेत देखील तुम्ही बघितलं होतं की एक सभा होती आणि तिथे शरद पवार होते, सुप्रियाताई सुळे उपस्थित होत्या, जेवणाचे निमंत्रण दिलं गेलं. त्यामुळे कोण कोणाच्या सभेला जाईल आणि काय निर्णय घेले काय सांगता येत नाही. पण आता हे नक्की झालेलं आहे की भारतीय जनता पार्टीच्या प्रचार सभेला कोण जाणार आहेत? उद्धव ठाकरे. होय, तुम्ही मी म्हणतो तेच ऐकलंय.
घटना अशी आहे की भारत जोडो यात्रा भारत जोडो यात्रा आता महाराष्ट्रात येते आहे आणि महाराष्ट्रात तिचं स्वागत करायला त्या सभेला, भारत जोडो यात्रेच्या राहुल गांधींच्या सभेला उद्धव ठाकरेंना निमंत्रण देण्यात येणार आहे. बाळासाहेब थोरात हे निमंत्रण द्यायला जाणार आहेत प्रत्यक्ष स्वतः मातोश्रीवर आणि ते निमंत्रण मिळाल्यानंतर उद्धव ठाकरे हे त्या सभेला उपस्थित राहतील, राहुल गांधींच्या महाराष्ट्रातल्या स्वागताला उपस्थित राहतील, सभेलाही उपस्थित राहतील. म्हणजे त्या सभेत काय होणार तुम्हाला माहिती आहे, राहुल गांधी काय बोलणार आहेत, उद्धव ठाकरे काय बोलणार आहेत. आणि आता उद्धव ठाकरेंनी सभ्यताच्या सभ्यतेच्या सगळ्याच पातळ्या ओलांडलेल्या दिसतात, कारण जे राम म्हणतात ते मी म्हणतो हरामखोर आहेत असं, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीला भाडखाऊ जनता पार्टी असं कालच त्यांनी संबोधलेलं आहे. तर ते राहुल गांधींच्या व्यासपीठावर आहेत, म्हणजे माझ्या मते, सर्वसामान्य माणसाच्या मते ती भारतीय जनता पार्टीचीच प्रचार सभा होणार आहे, कारण तिथे राहुल गांधी अजून काहीतरी बालिशपणा करणार आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरे हे नेहमीप्रमाणेच तळतळाट शिव्याशाप देणार आहेत. हरामखोर झालं, भाडकाऊ झालं, संजय राऊतांच्या सोबत राहून असंच होणार आहे. आता त्याच्याही खालच्या पातळीच्या शिव्या कदाचित दिल्या जातील. सगळ्यात आधी पन्नास खोके, गद्दार, ते तर फार सौम्य होतं, आता प्रत्यक्ष शिवीगाळीवर उतरलेले आहेत. तर बघूयात, भारतीय जनता पार्टीची प्रचार सभाच आहे असं आपण म्हणायला हरकत नाही, किंवा ही भारत जोडो यात्रा म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीला अजून मजबूत कसं करता येईल याकरताच राहुल गांधींनी ती यात्रा काढली होती असं मला तरी वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.